यानंतर आपलं मनोगत व्यक्त करतायत भोर वेल्हा मुळशीच्या विकासाचं व्यक्तिमत्व लाभलेले विकास पुरुष आमदार आदरणीय संग्रामदादा साहेब काही दिवसामध्ये घातलेल्या हो लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि संपूर्ण देशाचं आणि राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील पहिल्याच शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्हा आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे लोक नेते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे नेते माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब शिवसेनेचे लोकनेते आणि मुलूक मैदानी तोप खासदार संजयजी राऊत साहेब तुमच्या आमच्या सर्वांच्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे आमचे मार्गदर्शक माजी खासदार आदरणीय नानासाहेबजी नवले दुसरे मार्गदर्शक आदरणीय अशोक अण्णाजी मोहोळ ज्येष्ठ नेते माझे आमदार आणि माजी मंत्री माननीय शशिकांतजी शिंदे साहेब इथं उपस्थित असणारे माझे आमदार मान्य जगन्नाथ बापू शेवाळेजी महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय देवीदासजी भन्साळीजी श्रीरंगजी चव्हाण पाटीलजी या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादीचे अध्यक्ष मेहबूबजी शेख त्याचप्रमाणे माझे आमदार जयदेवरावजी गायकवाड त्याचप्रमाणे सक्षना सलगर रविकांतजी वरपे विकासजी लवांडे बोर वेल्ला मुळशीचे युवा नेते त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे माजी सदस्य कुलदीप तात्या कोंडे इथं उपस्थित असणारे बापू इंगळे ज्येष्ठ नेते मान्य विजयरावजी कोलते त्याचप्रमाणे सर्वच व्यासपीठावरील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना सर्व तिन्ही पक्षांच्या आलेले तालुका अध्यक्ष महिला अध्यक्ष युवक अध्यक्ष फ्रंटलच्या अध्यक्ष विशेष करून मुळशीवरून आलेले शंकररावजी मांडेकर त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी आदरणीय व्यासपीठ पत्रकार बंधू आणि भगिनीं खर तर आजचा हा मेळावा ताई मला तुम्हाला सांगायचं आजचा हा तुमचा नुसता मेळावा नसून हा विजयाचा मेळावा या ठिकाणी आहे आणि एकदा भोरवेल्ला तालुक्यातील मावळ्यांनी ठरवलं तर त्या गोष्टी कुठल्याही असाध्य होत नसतात खर तर गेल्या अनेक वर्षाची या मावळभूमीची परंपरा आहे की ज्या ज्या वेळेला इथं परकीय अतिक्रमण झाली त्या त्या वेळेला इथल्या सर्व मावळ्यांनी एक वज्रमूठ त्या ठिकाणी ठेवून ही अतिक्रमण परतवण्याचं काम आजपर्यंत या ठिकाणी केलेलं काही दिवसापूर्वीच या मेळाव्याचं नियोजन ठरलं साहेबांची काही निमित्तानं भेट घेण्याचा योग आला आणि साहेबांनी सूचना दिल्या आम्ही साहेबांना निमंत्रित केलं की साहेब बारामती लोकसभा मतदारसंघातला पहिला मेळावा हा भोरच्या ठिकाणी झाला पाहिजे आणि साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी आजची वेळ दिली जुना इतिहास आहे या तालुक्यामध्ये छत्रपतींची सत्तावीस वर्ष राजगड म्हणून राजधानी या ठिकाणी काम पाहिलेलं आहे जिथं स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं तर तोरणा किल्ला ज्या गडावरती रायरेश्वरावरती स्वराज्याची पहिली शपथ घेतली तो रायरेश्वर किल्ला याच मावळ भूमीमधला मातीमधले या ठिकाणी आहेत आणि म्हणून ऐतिहासिक वारसा आहे छत्रपतींचा वारसा आहे छत्रपतींनी निवडक मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची निर्मिती का निमित्तानं पूर्वीच्या काळात केली आज खऱ्या अर्थानं पुन्हा ती वेळ आली असं तर म्हटलं तर वावग ठरणार नाही या ठिकाणी पुरंदरचे लोकप्रिय आमदार या ठिकाणी संजय राव जगताप साहेब सुद्धा या ठिकाणी इथं आवर्जून उपस्थित आहेत पुरंदर किल्ला देखील या ठिकाणी आपल्याच मतदारसंघाच्या जवळ आहे संबंध परिसर ऐतिहासिक आहे खर तर देशाचं लक्ष या निवडणुकी करता लागलेलं आहे लोक तर्कवितर्क काढतायत काय होईल या तालुक्यात काय होईल बारामतीत काय होईल दौंडमध्ये काय होईल खडकवासल्यात काय होईल मला या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचंय त्या तालुक्यामधले तिथले नेते सक्षम आहेत तिथला निर्णय तिथली जनतेने अगोदर घेतलेला आहे फक्त भोर वेल्ल्याचा निर्णय ठामपणे आपण या निमित्तानं आज घेऊया की येणाऱ्या भविष्य काळातल्या निवडणुकीमध्ये ताईंच्या पाठीमागं या ठिकाणी ठामपणे आपण सर्व मंडळींनी उभं राहण्याचा संकल्प आज या निमित्तानं आपण केला पाहिजे राऊत साहेब तुम्हाला आम्ही सकाळी टीव्ही चालू केला की पहिल्यांदा पाहतो पूर्वीच्या काळात आघाडीचं सरकार आणण्यामध्ये आपला फार मोठा सिंहाचा वाटा सकाळ झाली की आम्ही पहिला टी व्ही लावायचो आज काहीतरी वेगळं ऐकायला मिळणार आणि खरोखरच तुम्ही ज्या पद्धतीने त्या काळामध्ये त्या पिच बॅटिंग केली त्या बॅटिंगची फलरूपी लोकशाहीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार गेल्या अडीच वर्षामध्ये आणण्याच्या निमित्ताने झाली आणि असं काम त्या ठिकाणी आपण केलं आज काळ बदलत चाललाय महागाई असेल भ्रष्टाचार असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील बेरोजगारीचे प्रश्न असतील याच्या विळख्यामध्ये जनता अडकलेली आहे जनतेला प्रश्न आहे जनता त्रासलेली आहे त्याला योग्य ती दिशा दाखवण्याचं काम या ज्येष्ठ मंडळींनी या निमित्तानं करणं गरजेचं कर आहे मी एक आघाडीतला एक छोटासा कार्यकर्ता आहे तालुका स्तरावरती जे नियोजन आम्हाला तुम्ही द्याल शंभर टक्के पार पाडण्याची जबाबदारी कार्यकर्त्या आणि आता माझे आहे पूर्वीचा कुठलाही संदर्भ लोक जोडतात काही लोक आता व्हॉट्सअप फेसबुकवर वेगवेगळ्या संकल्पना त्या ठिकाणी मांडायला लागल्यात कोण म्हणते नव्याण्णवला काय झालं कोण म्हणते विधानसभेला काय झालं कोण म्हणते एकोणीसला काय झालं कोण म्हणते चौदाला काय झालं ज्या मंडळींना जा साहेब तुमच्या काळामध्ये तुम्ही लाभाची पद दिली या तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी तुमचं नाव घेऊन राजकारण केलं ती मंडळी आज आम्हाला तर कायम विरोध करत होतीच पण आज तुम्हाला सुद्धा विरोध दुर्दैवाने या निमित्तानं करताय त्या मंडळींचा खऱ्या अर्थाने बंदोबस्त करण्याची वेळ या निमित्तानं आज आलेली आहे लोकशाही पद्धतीनं निवडणुका होऊ द्या लोकशाही पद्धतीनं जनता सुध न्याय परंतु या भोर तालुक्याचं मी पूर्वी पाहिलं आहे एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये मा माझे वडील त्या ठिकाणी आमदार असताना त्यावेळेला भाषणामधली एक संकल्पना त्यांनी मांडली होती त्यावेळेला सुद्धा अशा राजकीय स्थित्यांतर झाली त्यावेळेच्या काळात त्यांनी घोषणा दिली राहिले ते मावळे उडाले ते कावळे अशा पद्धतीची संकल्पना त्यांनी त्या निमित्तानं दिली आज सुद्धा खऱ्या अर्थानं ती घोषणा या ठिकाणी लागू पडेल अशी परिस्थिती त्या निमित्तानं आहे आणि म्हणून निष्ठावंत मावळे जे मावळे या ठिकाणी निष्ठावंत आहेत तो शब्द त्या ठिकाणी दिल्यानंतर त्या ठिकाणी तो पाळल्याशिवाय राहत नाहीत ह्या भूमीचा आजपर्यंतचा इतिहास आहे साहेब तुम्ही खर तर एवढ्या वयामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठिकाणी प्रवास करता सातत्यानं एक ऊर्जा स्तोत्र म्हणून आम्ही तुम्ही सर्वजण तुमच्याकडे पाहत असतो तर आपली तब्येत असेल या सर्व कारणात असून सुद्धा आपण अनेक वेळेला महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी दौरे करत त्या ठिकाणी फिरत असता ताईंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये लाखो रुपयाची कामं झाली आम्ही सुद्धा कामे केली काही लोक आता आमच्या बरोबरचे जे काही विरोधातले किंवा ताईंच्या बरोबरचे जे लोक होती ते म्हणतायत की आम्ही विकासासाठी इतर दुसऱ्या ठिकाणी गेलो मग गेल्या पाच वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये तुम्ही विकास होत नव्हता म्हणून ताईंच्या बरोबर होता का हा प्रश्न मला आज त्यांना या निमित्तानं विचारायचा आहे विकासाच्या जा मुद्द्यावर जर आज तुम्ही तिकडे जात असाल तर विकास विकास नेमकी काय आहे हे माझ्या बरोबर समोर तुम्ही बसा या तालुक्याचा विकास कशा पद्धतीने पंधरा वर्षात झाला हे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगायला तयार आहे परंतु कुठेतरी वेळवाकडं वक्तव्य वे करायचं तरुणांना बेरोजगारीच्या माध्यमातून एमआरडीसीचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करायचा निवडणूक आली की तालुक्यात एमआरडीसी झाली पाहिजे आणि निवडणूक संपली की या निमित्तानं त्याच्यावर ब्र शब्द काढायचा नाही अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण साहेब या मतदारसंघामध्ये सुरू आहे आपण अनेक वेळा या ठिकाणी आलात ताई आल्या खरं तर भोरच्या सीचा प्रश्न एकोणीसशे ब्याण्णव साली माझे वडील त्या ठिकाणी मंत्री असताना या उतरवली आणि वडगावच्या जागेवर संपादनाचे शिक्के त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न झाला तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला आणि आज ता तो विरोध कायम आहे आणि तो विरोध असल्या कारणाने त्या ठिकाणी एमआरडीसी होत नाही परंतु दुर्दैवानं त्याचा खापर आमच्या माथ्यावर फोडायचं आणि निवडणूक आली की आपली पोळी भाजायची हा कार्यक्रम साहेब या मंडळींचा आहे आणि म्हणून येणारा काळ हा निश्चितपणे या तरुणांना रोजगाराच्या निमित्ताने चांगली दिशा देणारा या निमित्ताने यावा या, या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणाला रोजगार मिळावा अशी आमच्या सर्वांची देखील मनापासूनची इच्छा आहे तालुक्यामध्ये आता आपण पाहिलं असेल तुम्हाला याला वेळ झाला कापूरळ ते भोर असेल भोर ते वाई असेल महाबळेश्वर रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे वेल्हे तालुक्यामधून महाडला जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या योजना असतील प्रत्येक गावाला जोडणारे रस्ते असतील वेगवेगळी विकास कामे असतील ताई असतील त्यांच्या काळात असेल आमच्या काळामध्ये या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून आताची जी, जी लढाई आहे ती खऱ्या अर्थानं एक स्वाभिमानाची लढाई याच ठिकाणी आपण लढत आहोत माझ्या आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे छत्रपतींच्या काळामध्ये तुतारी वाजली की एक शुभ संकेत त्या ठिकाणी बोलला जायचा ही तुतारी छत्रपतींच्या काळापासून चालत आलेली आहे साहेबांनी रायगड किल्ल्यावरती जाऊन या चिन्हाचं अनावरण केलं आणि तुतारी वाजून त्या ठिकाणी रणशिंक फुकलेला आहे खर तर या तुतारीचं चिन्ह जे वाजवणारं माणसाचं जे चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन दाबून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रियादय सुळे यांना चौथ्यांदा लोकसभेमध्ये आपण पाठवा अशा आग्रहाची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र